30 वर्ष, तब्बल 30 वर्ष निरंकुश सत्ता एकाच पक्षाची या महापालिकेत राहिली आहे, या दोन महत्त्वाच्या शहरांमध्ये राहिलेली आहे. कोट्यवधी रुपयांचा निधी या महापालिकेसाठी आला. मग विकास कुठे झाला, किती झाला आणि कधी झाला, या संदर्भात आज आपण बोलणार आहोत. आणि ही महापालिका आहे, ही दोन शहरं आहेत, कल्याण डोंबिवली महानगरपालिका. नमस्कार मित्रांनो, Official Ajay Nikteमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या संदर्भात, तिथे आलेल्या कोट्यवधी रुपयांच्या निधी संदर्भात, 30 वर्षाची निरंकुश सत्ता भोगणाऱ्या एकसंघ शिवसेनेच्या संदर्भात आणि त्यांच्याबरोबर भागीदारीत असणाऱ्या भारतीय जनता पक्षाची किंमत या 30 वर्षांमध्ये शिवसेनेच्या लेखी काय होती त्या संदर्भात. त्यामुळे कुठेही जाऊ नका, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, गेली 30 वर्ष म्हणजे 3 दशकं या महापालिकेमध्ये, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये निरंकुश सत्ता शिवसेनेने उपभोगली, शिवसेनेने स्थापित केली, शिवसेनेने राबवली. यामध्ये जेमतेम एक 2-2.5 वर्षांचा काळ असा असेल की जिथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा महापौर झाला पुंडलिक म्हात्रे यांच्या रूपाने, पण उर्वरित सत्ता ही पूर्णपणे शिवसेनेने आणि शिवसेनेचा भागीदार पक्ष भारतीय जनता पक्षाने उपभोगली. पण भारतीय जनता पक्षाला नावापुरता उपमहापौरपद, ज्या पदाला काडीचीही संविधानिक किंमत नाही असं पद दिलं गेलं होतं आणि त्या पदाला काडीचीही किंमत नव्हती आणि त्या उपमहापौर पदाचं कुठलंही बोलणं किंवा भारतीय जनता पक्षाचं कुठलंही बोलणं शिवसेनेच्या लेखी शून्य होत होतं. एक कपाळावर लावायला टिळा असावा सत्ताधारी पक्षातला म्हणून ते उपमहापौरपद त्यांना दिलं गेलं होतं. या 30 वर्षामध्ये कोट्यवधी रुपयांचा निधी राज्य सरकारतर्फे आणि केंद्रातल्या सरकारतर्फे या महापालिकेमध्ये आला. स्मार्ट सिटीच्या फक्त घोषणा झाल्या, पण या महापालिकेच्या प्रामुख्याने या दोन शहरांच्या, कल्याण डोंबिवली शहरांच्या आणि अर्थातच आजूबाजूचा शहाड म्हणा, टिटवाळा म्हणा, आंबिवली म्हणा आणि आता नंतर आलेली 27 गावं ग्रामीण भागातली त्यांच्यामध्ये म्हणा, काही विकास झालाय का, तुमच्या लेखी तो दिसतोय का, या संदर्भात हा आजचा व्हिडिओ आहे. आजही कल्याण डोंबिवली स्टेशनाच्या बाहेर तुम्ही कधीही या, 10 पावलं चालायला तुम्हाला प्लॅटफॉर्मवरनं बाहेर पडल्यानंतर जागा नसते. फेरीवाल्यांनी ही दोन्ही शहरं अक्षरशः व्यापून टाकलेली आहेत. स्टेशनच्या बाहेर तर काही बोलायची सोयच या फेरीवाल्यांनी ठेवलेली नाही आणि ते कमी पडतात की काय म्हणून रिक्षावाले अनिर्बंधपणे कुठेही उभे असतात, कुठेही त्यांच्या रिक्षा लागलेल्या असतात. त्या रिक्षेवाल्यांच्या संदर्भात, या फेरीवाल्यांच्या संदर्भात सत्ताधारी शिवसेनेने काही केलं आहे का आणि अर्थातच त्यांचा भागीदार जो पक्ष आहे तो काही करतोय का? पण या भागीदार पक्ष जो आहे भारतीय जनता पक्ष, त्याला मी मगाशी म्हटल्याप्रमाणे या सत्तेमध्ये बोलण्याला किती व्हॅल्यू होती, त्यांच्या बोलण्याला कुठे से होता का, हा इथे देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण बोलताना आता दोघं जर एकमेकांच्या विरोधात लढले तर एकमेकांना नक्की बोलतील की तुम्ही देखील आमच्याबरोबर सत्तेमध्ये सहभागी होता.
तुम्ही सांगा मित्रांनो, हे तुफान ट्रॅफिक, रस्त्यावरती कायमस्वरूपी असणारे खड्डे, त्या खड्ड्यांसाठी निघण्यात येणारी किंवा काढण्यात येणारी टेंडर्स, ते खड्डे भरण्यासाठी हा निधी कुठे जातो, तो कधी या शहरातल्या दोन्ही शहरातल्या नागरिकांच्या दृष्टीला पडलाय का? त्यांनी केलेली कामं या नागरिकांच्या दृष्टीला कधी पडतात का? का ट्रॅफिक, फेरीवाल्यांचे प्रश्न, रिक्षेवाल्यांचे प्रश्न, ड्रेनेजचे प्रश्न, पाणी पुरवठ्याचे प्रश्न हे या नागरिकांच्या पाचवीला गेली 30 वर्ष पुजलेले आहेत का, असं बोलायला देखील हरकत नाही. आणि मी नेहमीप्रमाणे जे तुम्हाला सांगत असतो की मी काही मुद्दे लिहून काढतो याच्यासाठी की ते कुठेही सुटू नयेत म्हणून. मगाशी आपण जे बोललोय त्याप्रमाणे मग या सुविधा मिळत का नाहीत? जर निधी एवढा कोट्यवधी रुपयांचा आलेला आहे तर हा निधी गेला कुठे? शिवसेना गेली 30 वर्ष, एकसंघ शिवसेना म्हणूया आपण हवं तर, गेली 30 वर्ष इथे जी सत्ता भोगतीये त्या सत्तेतनं या दोन्ही शहरांना किंवा या महापालिकेला काही मिळालं आहे का? तर त्याचं उत्तर आहे नाही. एक मान्य करावं लागेल की विकास झालाच नाही का, काही घडलंच नाही का गेल्या 30 वर्षात? तर असं नाही, घडलं निश्चित, पण त्याच्या सामान्य नागरिकांच्या दैनंदिन प्रश्न सुटले का, त्यांच्या दैनंदिन समस्या सुटल्या का? क्रीडा संकुलं उभी राहिली, नवरात्र झाली, दहीहंड्या झाल्या, गणेशोत्सव झाले, सांस्कृतिक कार्यक्रम झाले, विविध गोष्टी केल्या, म्हणजे नागरिकांचे प्रश्न सुटतात का? तर तसं नाही, निश्चितच नाही. मग सत्ताधारी शिवसेना गेली 30 वर्ष या महापालिकेतल्या शहरांना काय देते? स्मार्ट सिटी नावापुरतीच आहे, बोलण्यापुरतीच आहे, कागदावरतीच आहे, स्थायी समितीतले ठराव पास करून घेण्यापुरतीचे आणि निधी आणण्यापुरतीच आहे. डेव्हलपमेंट काय झालं आहे हे सत्ताधारी पक्ष सांगू शकणार आहे का? इन्फ्रास्ट्रक्चर काय उभारली गेली हे सत्ताधारी पक्ष सांगू शकणार आहे का? घोषणा केवळ कागदावरतीच राहिल्या का विकास निधी महापालिकेच्या तिजोरीमध्ये आणण्यापुरता राहिल्या? हे याची प्रश्न विचारले जाणार आहेत आणि त्याची उत्तरं सत्ताधारी पक्षाला निश्चितपणे द्यावीच लागणार आहेत. 30 वर्षातला जो कोट्यवधी रुपयांचा निधी आला त्या कोट्यवधी रुपयांच्या निधीचं काय केलं गेलं, ते प्रत्यक्षात कुठे दिसतंय, याचं उत्तर सत्ताधारी पक्ष म्हणून शिवसेना देणार आहे का? भारतीय जनता पक्ष आणि उर्वरित दोन पक्ष याचा जाब शिवसेनेला विचारणार आहेत का? याचं कारण असं आहे, निधी तर कोट्यवधी रुपयांचा आला, पण ती या विकास कामांची गती कासवाच्या गतीपेक्षाही संथ राहिली. हे तुम्ही कुठेही फिरा कल्याण डोंबिवलीमध्ये किंवा शहाड टिटवाळा आंबिवलीमध्ये, हे तुम्हाला दिसून येईल.
याचं कारण असं आहे, प्रश्न जबाबदारीचा होता, प्रश्न ट्रान्सपरन्सीचा होता आणि प्रश्न अकाउंटेबिलिटीचा होता. उत्तरदायित्व न घेणारं सत्ताधारी असल्यामुळे हा भोग करदात्या नागरिकांच्या नशिबी आलेला आहे का, याचं उत्तर 30 वर्ष ज्यांनी सत्ता भोगली त्यांना द्यावंच लागणार आहे. मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे शिवसेनेच्या बरोबर सत्तेमध्ये भारतीय जनता पक्ष होता, त्याबद्दल वादच नाही. पण मी जे म्हणालोय ते तो केवळ नामदेखला होता का? त्यांच्या बोलण्याला, त्यांच्या विरोधाला शिवसेनेच्या सत्ताधारी महापौरांनी आणि सत्ताधारी मंडळींनी कधी भाव दिला का? कधी विचारलं का? कधी त्यांच्या प्रश्नांची उत्तरं दिली का? आणि याचं उत्तर अर्थातच शिवसेनेला जसं द्यावं लागेल तसं भारतीय जनता पक्षाला देखील द्यावं लागेल. मग आता येणाऱ्या निवडणुकीतनं तुम्हाला काय बदल अपेक्षित आहे? पुन्हा एकदा पहिले पाढे 55 सारखंच याच सत्ताधाऱ्यांकडे तुम्हाला सत्ता द्यायची आहे का? हीच शिवसेना परत या महापालिकेमध्ये येणार आहे का? का मतदान करणारा नागरिक काही बदल अपेक्षित करतोय, काही बदल त्याला हवे आहेत का? कोट्यवधी रुपयांचा येणारा निधी या महापालिकेमध्ये कुठल्या प्रकारे वापरला जातोय? डबल इंजिन सरकार, ट्रिपल इंजिन सरकार हे जे युतीकडनं बोललं जाते, तर ते ट्रिपल इंजिन सरकार जर का झालं, ट्रिपल इंजिन सरकारची सत्ता जर का इथे आली तर तो निधी योग्य स्वरूपामध्ये नागरिकांपर्यंत पोहोचणार आहे का? विकास कामांमध्ये दिसणार आहे का? जर 30 वर्ष सत्ता उपभोगूनही प्रश्न कायम तेच राहत असतील, ट्रॅफिकचे, रेल्वेच्या लोकलच्या कडे जाणारे ज्या गर्दी आहे त्याचा प्रश्न कोण उपस्थित करणार आहे का? ड्रेनेजचे, पाणी पुरवठ्याचे, फेरीवाल्यांचे, रिक्षावाल्यांचे, रस्त्यावरच्या खड्ड्यांचे हे प्रश्न जर 30 वर्ष तसेच राहणार असतील तर या संदर्भातला आवाज कोण उठवणार आहे? आणि या संदर्भातला आवाज जर नेते मंडळी उठवत नसतील तर मतदार उठवणार आहेत का? येणाऱ्या निवडणुकीमध्ये बदल घडवणार आहेत का? या संदर्भातला आजचा आपला हा व्हिडिओ होता. तुम्हाला काय वाटतं, बदल अपेक्षित आहे का? बदल अपेक्षित असेल तर तो कुठला बदल अपेक्षित आहे? या संदर्भातल्या कमेंट्स मी तुमच्याकडनं अपेक्षित करतोय, त्यामुळे कमेंट्स नक्की द्या. Official Ajay Nikteला लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.